बापा, हे आई कुठे गेली? हं? आई, आई समोरही नाही आहे, इकडे पण नाही आहे, कुठे गेली बापा आई?
काय झालं सोनू, कशाला आवाज देते?
बापा आई, तू कुठं होती? मी आता आवाज देत होतो तू होती नाही ना तू. मी तर आतमधूनच तर आलो.
अरे वरती ढाब्यावर चढली होती ना.
धाब्यावर कशासाठी आई?
धने काढायसाठी चढली होती. त्या बाप्यातला एका सांबार संपला तर तिथं टाकून देईन म्हटली. सांग कशासाठी आवाज देत होता? आणि बाबा तुला शाळेत जायचं नाही आहे का? पाणी गरम झालं ना?
हो, त्याच्यासाठीच तर बोलवत होतो.
काऊन काऊन शाळेत नाही जात तू? आज का झाला तुला? हा, शाळेत नाही जात तर?
अरे बापा आई, मी कधी म्हटलं नाही जात म्हणून शाळेमध्ये?
असं बोलला ना, त्याच्यासाठीच तर बोलवत होतो म्हणून.
नाही नाही आई, तसा नाही. मी काय म्हणत होतो, उद्या 26 जानेवारी आहे, तर आम्हाला रंगीत ड्रेस घालून यायला सांगितलं आहे शाळेमध्ये. जो शाळेचा युनिफॉर्म आहे ना, तो चांगला स्वच्छ धुवायचा आहे, प्रेस वगैरे करायचा आहे त्याला. आणि माझे बुटं वगैरे धुवायचे आहेत, त्याला पण पॉलिश वगैरे. आणि मोजे, माझे ना मोजे पूर्ण पडले आहेत, ते खालीच घसरतात. मला नवीन मोजे पाहिजेत.
काही नाही होत ना, आता नवीन मोजे वेळेवर कुठून घेऊन आणू? आणले आहेत तर त्यांना टाके मारून देईन, आतमधून नाही दिसत मग.
नाही नाही आई, मला नवीनच पाहिजेत ते, तसे टाके गिके मारून नाही पाहिजेत, मग फुगला फुगला दिसते वरून.
आधी सांगायला काय झाला मग तुला? हं? आधी सांगायला पाहिजे होता ना. आता मला सांग, आता वेळेवरून ते शाळेचे मोजे कुठे मिळतील इथं आपल्या गावी?
आई, त्या नारायण काकाच्या इथं दुकानामध्ये ठेवतात ना, हं? झेंडा वगैरे ठेवतात. मागच्या वर्षी इथं मोजे ठेवला होता ना, आता याही वर्षी ठेवला असतील, विचारावं लागेल.
जा ना तर मग विचारून ये तुझ्या.
नाही नाही आई, मला वेळ झाली, मी चाललो आता, आंघोळ करतो ना शाळेत जातो. आज शाळेमध्ये लवकर बोलवलं आहे आम्हाला, आमची प्रॅक्टिस वगैरे होणार आहे.
कशाची प्रॅक्टिस होणार आहे तर? कोणत्या कार्यक्रमामध्ये आहे तू?
आम्ही गीत म्हणणार आहोत आई, गीत.
असा का, गीत म्हणणार आहे का? एकही तर घरी प्रॅक्टिस करताना दिसला नाही ना तू?
केलं तरी आई, काल शाळेतून आल्यानंतर केलं. तू घरीच नव्हती ना, वावरात गेली होती ना. मग रात्री अभ्यास केला मी. आणि अजून नारे वगैरे म्हणायची प्रॅक्टिस होणार आहे, अजून राष्ट्रगीत.
काहून तुम्ही राष्ट्रगीत दररोज म्हणतच नाही का?
म्हणतो ना आई, पण ते ड्रम वाजवून प्रॅक्टिस घेणार आहेत एकदम तालासुरामध्ये.
बस एकच दिवस. दररोज दररोज राष्ट्रगीत मस्त तालासुरात म्हणायला काय झालं? नाही ते 15 ऑगस्ट राहिला, 26 जानेवारी राहिला तेव्हा तालासुरात म्हणतील. मग कुठला का बापा? जा ना तर जा, पटकन आंघोळ कर जा.
मम्मी, मला मोजे पाहिजेत, जाऊन पाहिजे तिथं दुकानामध्ये.
बघ सोनू, तुला सांगते मी जाईन मी, आणि तिथं जर नाही मिळाले हं त्या दुकानामध्ये तर मग पुराणेच मोजे घालून जावं लागेल तुला. त्या सूर्यकांताच्या घरी नेईन ना, हं तिला मारून मागीन शिलाई. मशीनची शिलाई चांगली होते, ते हाताने टाके मारला तर फुगला फुगला दिसते.
पहिले तू जाऊन तर पाय, मग नाही मिळेल तर ठीक आहे वाटल्यास.
आता का मी कोणत्या भाषेत सांगितले तर तुला? हं? तोच तर सांगितले ना, समजला नाही का? अरे सोनू, सोनू शाळेचे कपडे कुठे ठेवला सांग ना. हट बाई, काका करू तर माहित नाही, 9 वाजून गेले. आता यांचे कपडे धुवायचे आहेत, अजून वावरात पण जायचं आहे. बाया जातील वावरात आणि का मी मागे येऊन जाईन काका? 2 दिवस कपडे निघत नाही. हं? 2 दिवस गेले की असा टोपला टोपला कपडे निघतात धुवायला, काही सांगा नको.
काय झालं शांता, एकटी एकटी कोणासोबत बोलत आहे?
अहो कोणासोबत नाही, उद्या आता 26 जानेवारी आहे, कपडे धुवायचे आहेत आता.
हो पाय हा, चांगली आठवण काढून दिली. माझे कपडे धुतली का ते 26 जानेवारीला घालायचे? हा, पांढरा कुर्ता, हा धुतली का?
नाही ना हो, केव्हा धुतली? हं? आता धुईन म्हटली तर पाणी पाणीच करत होता 2-3 दिवस, धुतलीच नाही मी.
आज निघाली आहे ऊन, धुवून टाक. तिकडे झेंडावंदन करायला जावं लागते ना शाळेमध्ये, ग्रामपंचायतमध्ये, हा दूध डेअरीमध्ये, धुवून टाक चांगल्यानं.
हो बाबा, तोच तर विचार करत आहो. हं? कपडे एवढे सारे धुवायचे आहेत, कंबर दुखून जाते माणसाची. आधी काही नाही वाटत होता तेवढे कपडे धुत होती तर, पण आता अशी कंबर ठस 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 करते.
कोणाला बोलवून दे ना तर, हं? कोणाला बोलवून दे, धुवून देतील कपडे.
कोण येतात बापा, कोणी नाही येत. हं? मागेच तर ताप आला होता, 2 दिवस ते तसेच कपडे पडून राहिले, बोलवली पण नाही आले कोणीच. आता धुवून द्यायला बघतच नाही, तो गेला आधीचा काळ. आता कपडे धुवू का वावरात येऊ काही समजून नाही राहिला मला तर.
उशिरा पाशिरा ये तू वावरामध्ये, मी जातो ना. हं? येतील बाया तर मी आहो तिकडे.
हो बाबा, आता त्यांच्याही घरचे कपडे लत्ते धुवायचे असतील, आता त्यांची तयारी झाली का नाही तर का माहीत, का उशिराच येतात त्या पण तर.
नाही नाही, त्या वणीवर येणाऱ्या बाया बरोबर करतात, त्या बरोबर वेळेवरच येतात.
कपडे धुवा मग अजून प्रेस करा, हं? काही फुरसतच नाही मिळत माणसाला. विशाला एवढा मोठा पोरगा झाला आहे, त्याला प्रेस करा म्हणावा तर तोही नाही ऐकत. कधी सांगितली त्याला, बेटा प्रेस कर बरं थोडासा कपड्यांना, तर म्हणते माझा हा काम आहे तो काम आहे. बापा काही सांगाच नको.
अरे तर शांता, एक काम कर ना, उद्या जे घालायचे कपडे आहेत तेच धू फक्त, मग बाकीचे नंतर धुशीन एक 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 एक.
हो आता तशीच करते, पुष्कळ कपडे आहेत जी बापा धुवाचे, पण आता पाणी पाणी करत होता आता धुतली नाही. उठ. मम्मी मम्मी कुठे चालली? कुठे नाही ना, कपडे धुते. झालं का तुझं जेवण? हो झालं ना मम्मी. जा ना, तर शाळेत लवकर जायचं आहे म्हणत होती ना तू तर. हो हो जाते ना. उद्या आमची लेझिम आहे, 26 जानेवारी आहे ना तर लेझिम आहे, येशील ना तर लेझिम पाहायला हा शाळेमध्ये. अजून खूप सारे कार्यक्रम पण आहेत. असं का? तू कोणत्या कोणत्या कार्यक्रमात आहे? मी लेझिम मध्ये जाऊ मम्मी. हां चांगली गोष्ट आहे ना. मम्मी तर ते साडी लागेल ना, मागे आणून दिली होती ना ती साडी लागेल. मग जाईन सायंकाळी ना आणून देईन. आता मला वणीवर जायला वेळ होते. मम्मी आठवणीनं आणशील? हो ना बापा, आणीन म्हटली तरी. तर मग सिटी ते शाळेचे कपडे घालून जायचे नाही आहेत का? नाही नाही मम्मी, लेझिमचीच घालून यायला सांगितलंय. असं का? मग राहू दे आता, धुत नाही, धुवायसाठी टाकत होती.
अरे बापा, तुम्ही इथं का करता? सगळ्या शाळेचा पटांगण साफ करायचं आहे ना तुम्हाला म्हटलं ना मी. चला चला, झाडू वगैरे पकडा, हं? ते कागद गिगद सगळे उचला. आणि रोहित, तू बॅग घेऊन कशाला आला? बॅग ठेव ना क्लासमध्ये, बॅग ठेव.
सर आता क्लासमध्येच जात होतो.
म्हणजे तू आता आला का?
Yes sir.
वा वा वा, आता आला ना, येस सर म्हणते मग.
चल ते दप्तर वगैरे ठेव हं, आणि झाडू गिडू पकडा. आज दप्तर वगैरे आणायला नाही सांगितलं होतं ना? पूर्ण साफसफाई करायची आहे शाळेची. पावडा वगैरे आणलं का कोणी?
नाही सर.
कोणाच्या घर आहे इथं जवळ? हं, कोणाच्या घर आहे?
सर, ह्या सोनूच्या घर आहे सर जवळ.
जा घरा सोनू, पावडा घेऊन ये आणि झाडासाठी खराटे लागतील.
सर, मी पावडा आणतो, पण खराटे नाही आहेत सर आमच्या घरी.
एक काम कर रोहित, तू आणून घे झाडू.
हट बाबा, आता घरी गेलो का माझी आजी माझ्या मागे बोंबलल ना. हो सर, हो.
लकी बरोबर जा तू, लकी बरोबर जा. हं, झाडू आणा, 3-4 झाडू आणा.
हट बे बापा, दरवर्षी सर ना आपल्याला झाडू आणायला लावतात.
गुड्डी, सिटी कुठे चालले तुम्ही? झालं का तुम्ही आतमधून झाडत होते ना?
येस सर, झालं सर झाडू. आता शेण आणायसाठी चाललो सर, सडा टाकायसाठी.
बरं बरं, आणा आणा, छानपैकी मस्त सडा बिडा टाका. आपली शाळा एकदम स्वच्छ दिसला पाहिजे. बाकीच्या मुली का करत आहेत?
सर त्या झाडत आहेत ना, आम्ही म्हटलं शेण आणतो.
आताच म्हटलं ना झाडून झालं म्हणून.
नाही नाही सर, थोडासा झाडला आम्ही, आता आम्ही शेण आणायला चाललो, त्यांना झाडा म्हटलं. आणि सर हे मुलं एकही काम नाही करत.
नाही नाही, आता त्यांच्यावर नजर ठेवतो ना मी.
असं का? शहाणी कुठली, आम्ही काम नाही करत का? आता ते कागद बिगज कोणा उचलला? सरच म्हणायला बसलाय पावडा वगैरे आण म्हणून. असं सांगते ना, आम्ही तर काम करत होतो ना.
चला चला, भांडण नका करू, जा तुम्ही शेण आणायला जा. लवकर करा, मग प्रॅक्टिस पण करायची आहे ना. चला, 1 तासाच्या आतमध्ये सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, मग प्रॅक्टिस करू.
येस सर. ताई चल ना लवकर. हो चल. हो ते उद्या आमसभा आहे तर नोटीस वगैरे झाला का लावून?
नाही नाही, व्हायचं आहे.
त्या आठवणीनं चौका चौकामध्ये नोटीस लावून घ्या. आणि ते पत्रिका छापायला सांगितली होती ना मी?
हो हो, ते आणून झाले सगळ्यांचे आता नावं लिहून त्या झाबरू जवळ देतो, सगळ्यांच्या घरी दे म्हणतो.
पत्रिकेमध्ये बरोबर लिहिले ना की ग्रामपंचायतमध्ये झेंडावंदन आहे आणि मग त्याच्यानंतर आमसभा होईल म्हणून?
ना बापा, पाहून घेतो.
कसा मग आमसभा आहे तर आम्हाला सांगितलं नाही असा वगैरे होते ना, त्याच्यामुळे म्हटलं सगळ्यांना पत्रिका देऊन द्यायचा.
हो हो, आता आम्ही देतो झाबरू जवळ, देऊन दे म्हणतो आताच.
हो ना, थोडासा चुन्या बिन्यानं ते सारवा लागेल ना, एखादा माणूस पाहून घ्या आणि चुन्यानं सारव सुरव करून द्या.
ग्रामपंचायतमध्ये तू जा, हं? मी पाठवते एखादा पोट्टा आणि त्याला बरोबर सांग.
हो हो जातो ना. हो ना, तुम्ही पण याल ना, ते तोरण बिरण लावा लागेल ना. एक काम करा, त्या झाबरूलाच घेऊन या, तोरण बिरण सगळं लावून होते.
तू जा तू जा, मी येतो, झाबरूला घेऊन येतो.
हो हो ठीक आहे. अरे कोणता तू वावरातून आली तर कामं बिमं होऊ नाही गेले का तुझे? कुठं ताई? आईनच करून ठेवला होती झाडझूड आणि भांडे घासला, तर आता म्हणलं मी प्रेस लावून घेते. कपडे आहेत प्रेस लावायचे तर लावते म्हटले, प्रेस चालू केली तर ते गरमच नाही होत आहे, म्हणून प्रेससाठी आली. आहे ना ताई तुमच्या घरी प्रेस? दे बरं. हो आहे ना.
चांगला आहे बाबा हं? तुझी सासू आहे तर करून ठेवते कशी झाडझूड भांडे कुंडे घासून ठेवते नाही का? करतात वगैरे, वावरा शेतात गेलो तर करतात गिरतात, घरी राहिले तर नाही करत, मग पडल्या काडीला हात नाही लावत. हो तर चांगला आहे ना, वावरा शेतात जाते थकून भागून येते तर मग घरी कामं बिमं नाही राहत, करून घेते तर तेवढा तरी चांगला आहे ना. पाय बरं मी वावरातून आलो तर झाडझूड गिरजूड तशीच होती, करत आहो बाबा. काऊन सोनू तर करते ना? अरे बाबा उद्या 26 जानेवारी आहे तर त्याची प्रॅक्टिस सुरू आहे ना, भाषण देते का का देते तर माहीत नाही. हं, तो तिकडे बडबड बडबड करत आहे आपला, त्याची प्रॅक्टिस सुरू आहे. हो बाबा ना शाळेमध्ये का का केला तर माहीत नाही, असे कपडे मळवून आणला आहे त्या गुड्डीनं, काही सांगाच नको. हो हे सोनूच्याही तसेच मस्त मळवून आला आहे कपडे, का केला साफसफाई केला असतील. हो हे सर लोक आहे ना पोरांकडूनच करवून घेतात. काही नाही होत ना, 26 जानेवारी निमित्तच तर करतात ना, हं? दररोज कुठं करतात? काही नाही होत, करू दे, असेही घरी करत नाही तिथं तरी करतात तर चांगली गोष्ट आहे, साफसफाई करणे चांगलाच आहे ना. हो हो आपल्या घरी तर ऐकत नाही आपली, नाही का? ऐकतात का? नाही ऐकत. काही थोडासा खोद म्हणावा, काही झाड म्हणावा, हं? हं, नाही म्हणतात ते, तिथं बरोबर शाळेमध्ये करतात. मग कुंता ने आता प्रेस तू न लावून झाली की लगेच पाठव गुड्डीजवळ. माझे पण आहेत कपडे प्रेस करायचे, आता मी स्वयंपाक बिंपाक मांडते ना मग करीन. हो हो ठीक आहे ना ताई. ए सोनू, सोनू.
काय झालं आई?
झोप ना बापा आता, हां उद्या सकाळी लवकर उठायचं आहे ना, 5 वाजे उठवशील म्हणते ना तू, झोपत काऊन नाही आता 9 वाजले तरी.
हो अलारामच लावत होतो ना आई.
असं का, मला वाटलं मोबाईल इचकत आहे का का बापा. लाव पटकन आला राम आणि झोप लवकर.
आई तू पण ये ना झोपायला.
ते येते थोड्या वेळात, प्रेस लावत आहे कपड्यांना. लावीन म्हटले तर स्वयंपाक पाणी हा तो करतपर्यंतच वेळ झाली. बस एकच ड्रेस राहिला, लावते ना येते. पटकन मोबाईल ठेव ना, झोप. हा
हो पण आई उद्या 5 वाजेबरोबर उठवशील अलाराम वाजला का?
हो ना बापा उठवीन ना.
गुड नाईट आई.
हां गुड नाईट बेटा. तुझे बाबा कुठं गेले? हं? ते नाही झोपत का?
माहीत नाही ना जेवले ना कुठं गेले तर.
समोर असतील तिकडे. चल मला पण थकल्यासारखा वाटते, पटकन एक ड्रेस प्रेस करते आणि झोपते मी पण.
अबे हट, AMच्या ठिकाणी PM झाला. हिट बटा. <laughs> सायंकाळी 5 वाजे वाजला असता आता.
गुड्डी झाली का रांगोळी तुझी टाकून? हो झाली ना मम्मी. पाणी झालं का गरम करून? हो झाला, 6 वाजले, जा लवकर आंघोळ कर. आणि मम्मी तू पण लवकर आंघोळ करशील आणि शाळेत येशील, पॅरेंट्स लोकांना पण बोलवलं आहे शाळेमध्ये. येतील ना तुझे बाबा, येतील तरी. आणि मम्मी तू डान्स पाहायला येशील नाही का, आमचे कार्यक्रम आहेत ना. वेळ आहे ना कार्यक्रमांना. मम्मी 7:30 वाजे झेंडावंदन होईल आणि मग तिकडे ग्रामपंचायत मधला झेंडावंदन होईल आणि मग त्या मोठ्या शाळेतला झेंडावंदन होईल आणि मग त्याच्यानंतर शाळेतले कार्यक्रम होतील सुरू. हो तरी 9 वाजतील ना मम्मी, हं, येशील ना? हो हो येईन ना. ठीक आहे मम्मी, मी आंघोळ करतो. आणि मम्मी मला रांगोळी पाहिजे ना, शाळेमध्ये पण रांगोळी काढायची.
आहे ना, तर घरून रांगोळी आणायला सांगितलंय. काहून, तुमच्या शाळेमध्ये रांगोळी बिंगोळी आहेच नाही का? नाही आहे ना मम्मी, मागे घेऊन आणला होता तर संपली, आता आहेच नाही. का बापा, हं, सगळ्या मुलांनाच आणा म्हणतात. ठीक आहे, नेऊन घेशील. हो, तर मला आता 6:30 वाजेच जावं लागेल ना मम्मी, रांगोळी वगैरे काढावं लागेल ना. काहून, टीचर नाही काढू लागत का? हो, टीचर पण काढू लागतील ना मम्मी, पण वेळ लागते ना. तर जा ना तर बापा, आता आंघोळ कर आणि जा. नाश्ता बनवून ठेवतो मी तोपर्यंत, नाश्ता करून घेशील मग जा. हॅलो कुंता. बोल ना ताई. हां कुंता, तू शाळेत येत नाही का झेंडावंदन करायला? नाही, मग कार्यक्रम बघायला येणार आहो. चल ना, हं? सगळ्यांना बोलवलं आहेत ना पॅरेंट्स लोकांना, चल ना. तू जात आहे का तर ताई आताच? हो, आता आंघोळ करते आणि मग तयारी करते ना, जाते. चल ना तू पण चल, मग येऊ वाटल्यास नंतर मग कार्यक्रम बघायला जाऊन. ठीक आहे, आंघोळ व्हायची आहे ताई, मी पण आंघोळ करते. पटकन कर, मग आवाज देते मी, तिकडूनच येते ना. हो हो, ठीक आहे ना.
शांत झाला का पाणी गरम?
हो, त्या पाण्याला अंधन येऊन गेला. कुठं होतात तर तुम्ही आतापर्यंत? करा ना बाबा आंघोळ. हा, मग मलाही आंघोळ करायची आहे ना, मलाही शाळेत जायचं आहे ना.
तू करून घे पहिले आंघोळ, मग नंतर मी करतो. मला वेळ नाही लागत तयारी करायला.
हो ठीक आहे, ठीक आहे, मी करतो. हो बापा, 7 वाजून गेले. हा, 7:30 वाजे बोलवलं आहे.
अरे 8 वाजतात ना झेंडा फडकवायला.
हो, तुम्हाला माहीत आहे 7:30 वाजेची टायमिंग दिला आहे ना, 8 वाजतेत म्हणतात. तर का झेंडा फडकवून झाल्यानंतर जायचं आहे का? का
कर पटकन आंघोळ कर, मग मी नंतर आंघोळ करतो.
इथं म्हणते तुम्हाला आंघोळीलाच गेले बापा.
जात होतो तो विशाल गेला होता ना आंघोळीला, मग थांबलो मग मी.